शहरातील साईराज हणमे याची चायनीज थायपे येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय धनुर्विद्या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशाबद्दल शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं साईराज याचा त्याच्या आईवडिलांसह सन्मान करण्यात आला. शिवछत्रपतींचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, नक्कीच यशस्वी होणार, अशा शुभेच्छा अध्यक्ष नानासाहेब काळे यांनी यावेळी दिल्या. डाळिंबी आड या ठिकाणी असलेल्या शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या भव्य कार्यालयात काल सायंकाळी सत्कार समारंभ पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अभिवादनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. महामंडळाचे पदाधिकारी प्रीतम परदेशी, मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष प्रकाश ननवरे यांनी आपल्या भाषणात साईराज यास शुभेच्छा देऊन सोलापूरकरांसाठी ही अभिमानाची बाब असल्याचे सांगितले. सोनीपत हरियाणा येथे झालेल्या आशियाई युथ चॅम्पियनशिपसाठी झालेल्या निवड चाचणीमध्ये उत्तर मतदारसंघातील क्रीडा खेळाडू साईराज हणमे यांनी भारतीय संघात प्रथम क्रमांक तसेच देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे. देशामध्ये प्रथम रँकवर असणारा सोलापूर जिल्ह्यामधील साईराज हणमे हा पहिलाच धनुर्धर आहे. यावेळी मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी राजनभाऊ जाधव, प्रीतम परदेशी, मोहन खमितकर, मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष प्रकाश ननवरे, देविदास घुले, विनायक भोजरंगे, सुधीर गावडे, प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे आदी मान्यवर उपस्थित होते.
श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या नवीन वास्तूत हे पहिलाच सत्कार आहे. हे वास्तू सत्कार म्हणजे श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचा हा उपक्रमच म्हणायचा की सोलापुरातील जे असे खेळाडू सोलापुरात नाव कमवणाऱ्या व्यक्तीचा सत्कार व्हावा म्हणूनच ही मोठी वास्तू तयार केली आहे. यानिमित्त आज श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार नानासाहेब काळे, राजनभाऊ जाधव व इतर सर्व मंडळाचे ट्रस्टी पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात आला आहे.
हे सध्याला भारताच्या तर प्रतिनिधी करतच आहेत, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी आता भारताचं प्रतिनिधित्व करण्याचा त्यांना मान मिळालेला आहे. तरी सोनीपत येथे, हरियाणा सोनीपत येथे त्यांना जो आशियाई क्रीडामध्ये प्रथम क्रमांक मिळाला, तर भारताच्या वतीने त्यांना प्रथम क्रमांक मिळाला असून निवड पण झालेली आहे आणि आता भारताचं प्रतिनिधित्व करण्याचं त्यांना मान मिळाला आहे जागतिक लेवलवर. तरी आज सोलापुरातील व सोलापूर जिल्ह्यातील प्रथमच हा महेश हणमे.